मुलांना सुट्ट्या म्हटल्या की टी व्ही समोर बसून काही ना काही मुलांना स्नॅक्स खायला पाहिजेच असतात. तर बाहेरचे स्नॅक्स देण्यापेक्षा एक अर्ध्या तासात बनवून तयार होणारे पूर्ण महिनाभर चालतील एवढे स्नॅक्स आज आपण बनवणार आहोत आणि तेही उडदाच्या डाळीपासून. तर मी इथे एक कप भरून उडदाची डाळ घेतलेली आहे. कपाने घ्या किंवा एखाद्या वाटीने मोजून घेऊ शकता. तर मी इथे एक वाटीचं माप घेतलेलं आहे, त्याच वाटीने बाकीचे साहित्यसुद्धा आपल्याला मोजून घ्यायचे. ही डाळ आपल्याला तीन ते चार पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एका कुकरमध्ये आपल्याला ही डाळ टाकायची आहे. ज्या वाटीने आपण याच्यामध्ये डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने दोन वाट्या याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. एक वाटी डाळीसाठी दोन वाट्या पाणी टाकून आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. म्हणजे आपली डाळ आहे ती छान मऊसूत शिजते बघा. तर आपली डाळ आहे ती छान एकदम मऊसूत अशी शिजलेली आहे. ही आपल्याला थंड करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही डाळ काढायची आहे. तर मला थोडीशी घाई होती म्हणून मी थोडीशी गरम असतानाच डाळ ही मिक्सरला फिरवलेली आहे. तर पूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरला फिरवा. तर एकदम स्मूथ अशी याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ अशी पेस्ट याची तयार झालेली आहे. डाळ चांगली शिजली की त्याची छान पेस्ट तयार होते. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला दोन वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने पीठ घ्यायचे आणि ते एकदा चाळून घ्यायचे. तर याच्यामध्ये आपल्याला आता अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओव्याचं प्रमाण जास्त आवडत असेल तर एक चमचाभर ओवा तुम्ही घालू शकता, हातावर चोळून घालायचा आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर याच्यामध्ये आपल्याला कलोंजी टाकायची आहे. जास्त प्रमाणात आवडत असेल तर जास्त घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला एक टेबलस्पून तीळ घालायचे आहेत. हे सुद्धा तुम्ही प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा इथे आपल्याला काळे मिरे पूड टाकायची आहे आणि दोन टेबलस्पून याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम वगैरे करण्याची काहीच गरज नाही आहे. नॉर्मल तेल जरी टाकलं तरीही चालेल, तुम्ही याच्याऐवजी बटर टाकू शकता. तर हे तेल आहे ते पूर्ण पिठाला आपल्याला या पद्धतीने व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. त्याचा एक छान गोळा तयार व्हायला हवा. तर पूर्ण पिठाला मी या पद्धतीने तेल आहे ते चोळून घेतलेलं आहे. याचा एक छान गोळा तयार होतोय, म्हणजे आपण आपलं तेलाचं मोहन आहे ते बरोबर झालेलं आहे. त्याच्यानंतर जी आपण डाळीची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. थोडीशी गरम आहे तर चमच्याच्या साहाय्यानेच मी टाकून जे पीठ आहे ते या पेस्टवर टाकायचे, म्हणजे हाताला गरम लागणार नाहीये. तर तुम्ही पूर्ण थंड झाल्यानंतर केलं तरीही चालेल. तर या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचे. सुरुवातीला पाण्याचा वापर करायचा नाहीये, जे डाळीचं मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच आपल्याला हे अगोदर मळून घ्यायचे. जर पाण्याची गरज वाटली तर त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मला हे मिक्सर आहे ते थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी परत याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मळून घ्यायचे. खूप जास्त घट्टसर याचा गोळा आपल्याला तयार करायचा नाहीये.
जसं आपण चकलीसाठी मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचे. त्याच्यानंतर मी इथे सोऱ्या घेतलेला आहे. या पद्धतीची जी प्लेट असते बघा, या सोऱ्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या प्लेट येतात, तर या प्रकारची मी प्लेट घेतलेली आहे. तर पिठाचा गोळा आपल्याला सोऱ्यामध्ये टाकायचा आहे. तर तुम्ही दुसरी प्लेट तुम्हाला आवडत असेल तर ती घेऊ शकता. या पद्धतीने आपल्याला याचे दोन दोन वेढे करून घ्यायचे. यालाच murrukku म्हणतात साऊथमध्ये. तर खूप मोठ्या प्रमाणात नाही करायचं, एक एक वेढा जरी याचा केला तरी सफिशियंट आहे. तर याच्यानंतर तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे. तुम्ही सुरुवातीला पाहू शकता भरपूर प्रमाणात याच्यावर बुडबुडे येतात. जसं murrukku तळल्या जाते तसं तसं याच्यावरची जी बुडबुडे आहेत ते कमी होतात. तर सुरुवातीला आपल्याला ह्या थोड्याशा सेट होऊ द्यायच्या. थोडं सेट झालं की या पद्धतीने आपल्याला हलवायचं आहे आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा पलटून घ्यायचं आहे. तुम्ही डायरेक्टली पलटलं तर सेट नसेल झालेलं तर तुटतात, त्याच्यासाठी व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. जर हाय फ्लेम केली तर वरतून खूप जास्त लाल कलर येतो आणि आतून कच्चे राहतात, त्याच्यासाठी मीडियम फ्लेमवर आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. जसे तळल्या जातात तसं याच्यावरची बुडबुडे पूर्णपणे कमी होऊन जातात. तर याच पद्धतीने आपल्याला बाकीचे पण murrukku सगळे तळून घ्यायच्यात. तर मी सगळे तळून घेतलेले आहेत बघा, मस्त झालेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर सध्या गरम आहे त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं सॉफ्टनेस जाणवत असेल, पण पूर्णपणे थंड झाले की खूप छान क्रिस्पी होतात. आणि हे तुम्ही एक ते दोन महिन्यांसाठी स्टोअर करू शकता, पण एवढे दिवस राहत नाही, संपून जातात.